सौर पंपामुळे पंचवीस वर्षे शेतकऱ्यांना मोफत वीज सौर पंपामुळे पंचवीस वर्षे शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या वीजेचा प्रश्न आता सुटला आहे या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा पर्याय निर्माण झाला असून ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ऊर्जा मंत्रालयाचं हे यश मानलं जात आहे सौर पंपामुळे पंचवीस वर्षे वीज बिल येणार नाही तसेच शेतकऱ्यांची दहा लाखांची बचत होणार असून शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार आहे याचाच राजकीय कट्टाने घेतलेला हा आढावा आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागे त्याला सौरपंप अशा प्रकारचे होते पण या शेतकऱ्यांना आपण विचार के तर करता केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचे वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत सौर कृषी पंपाच्या पॅनल्स निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीड मधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे कल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा